नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण जी नर्मदा परिक्रमा पूर्ण करणार आहोत, तर मित्र हो, आपल्याला जे सामान लागतंय, आज आपण सामानाची पॅकिंग करताय, तर सर्वप्रथम परिक्रमाला जाताना आपल्याला मागच्या वेळेस खूप सारं वजन माझ्यासोबत आलं होतं. तर आज ही स्लिपिंग बॅग घेतलेली आहे. तर स्लिपिंग बॅगमुळं काय होतं की तुमचं दुसरं जे सामान आहे ते खूप कमी असतं. आणि याची मागच्या परिक्रमेमध्ये थंडीचा खूप त्रास झाला होता आणि वजन काही आश्रमावर शाल मिळतात, काही वर नाही मिळतात, तर त्यावेळेस खूप अडचण होते. तर स्लिपिंग बॅग सोबत असले तिथे वजन खूप कमी आहे. तर हे स्लिपिंग बॅगचं एक 750 ग्रॅम वजन आहे आणि हे खूप मोठं काम करते. तर सर्वप्रथम आपण ही मागची जुनी बॅग होती, ही बॅग मी आता यावेळेस मोठी होती, तर ती काय व्हायची की ती असं कमराला प्रॉब्लेम द्यायची. तर ही मोठी बॅग ह्यावेळेस मी कॅन्सल केली आहे आणि आता ही छोटी बॅग घेतलेली आहे. तर आपण सर्वप्रथम स्लीपिंग बॅग आपल्या याच्यामध्ये टाकणार आहोत. स्लीपिंग बॅग आपण एका कप्प्यामध्ये आपलं झोपाचं साहित्य घेतलेलं आहे आणि दुसरं जे घेणार आहोत आता आपले कपडे. तर कपड्यामध्ये आपण जे दोन धोतर जोडे आहे, तर मागच्या वेळेस मोठे घेतले होते, आता हे मोठे रुमाल आहे, तर एक लुंगी टाईप आहे, हे दोन घेतलेले आहे. तर हे आपण मागच्या कप्प्यात टाकणार आहोत की जेणेकरून आपल्याला जेव्हा जेव्हा ज्या कामाची गरज पडते तर त्याच कामाची आपल्याला खोलता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे साहित्य टाकत आहोत. मग आपले जे घालायचे कपडे आहे तर ते कपडेसुद्धा ह्या कप्प्यात राहणार, हे वर असणार आहे, काऊन की काम जास्त असतं. तर हे टाकताना असे टाकायचे. नंतर आपले जे सॉक्स आहे ज्यावेळेस आपण चालणार आहोत तर एक दोन सॉक्स जोडी घ्यायची आहे, जेणेकरून त्याची सुद्धा आपल्याला रस्त्यानं काही अडचण येणार नाही. आणि साईडला आपला एक प्लॅस्टिकच्या पन्न्या घ्यायच्या आहे, जेव्हा जेव्हा याची गरज पडणार आहे, पडतेच रस्त्यामध्ये ना, तर याची गरज पडते, तर त्यावेळेस ह्या प्लास्टिकच्या पन्न्यासुद्धा एका याच्यामध्ये ठेवायच्या आहे सोबत. आणि नंतर आपलं जे माचीस लागते तर माचीससुद्धा ठेवायची मागं. आणि हे जे राहणार आहे हे सगळं मागच्या याच्यामध्ये राहणार आहे. तुमच्या वाती असणार आहे आणि दिव्याचं जे तूप लागतं ते तूप आता मागच्या वेळेस मी मोठा डबा नेला होता, तर त्यावेळेस ते तेवढी गरज पडली नाही. याच्यामध्ये आता मोजून आहे सगळं. आता याच्यामध्ये 200 वाती आहे आणि तूप जर कमी पडलं तर रस्त्यानं भेटतं आणि वाती पण भेटतात, पण ह्या सोबत घेतल्या कोणतं जर काही अडचण आली आणि नाही मिळाले तर आपल्याला लोक हे वातीसुद्धा दुसऱ्यांना मदत करता येते. तर हे छोटे छोटे पन्न्या वगैरे यासाठी लागतात, तर काही तूप वगैरे काही सांडलं किंवा काही असं तर ह्या पन्न्यासोबत ठेवायच्या आहे, जेणेकरून ते एका कप्प्यात असणार आहे. आणि इथंच आपलं जे पूजेचं सामान राहणार आहे, तर ते पूजे सामान आपण तिथे गेल्यावर एक छोटी बॅग घेणार आहे. ती बॅगमध्ये पूजेचं सामान हे स्पेशल असणार आहे. आणि आपण म्हणतो की बाबा एक जिथं आपल्याला वाटतं, काही लोकांची आस्था असते की भोले बाबा जिथं दिसते त्याला आपण जल भरतो. तर एक छोटा लोटा जो आपण आपल्या कमंडलामध्ये बसतो, आता हा लोटा आहे तर माझ्या कमंडलामध्ये बसतो, तर एक तो एक ठेवायचा आहे सोबत. आणि हे जे मागच्याच परिक्रमेचं जे आपण टिळा लावतो ना, ते भगवंताला ज्यावेळेस आपण गंध लावतो तो सुद्धा ठेवायचा. पण तो आता मी तिथे गेलो दुसरी बॅग घेईल, त्या बॅगमध्ये पुढे असणार आहे, तर हे एक सोबत ठेवायचं आहे. आणि दुसरं राहतो तर आपल्याला सगळ्यात मोठी गरज पडते पॉवर बँकची. तर ही पॉवर बँक सुद्धा आपल्याला सोबत ठेवायची, ती पण मागच्या कप्प्यामध्ये, कारण की हिचा यूज जास्त येत नाही ना. तर पॉवर बँक ठेवायची आहे. एक बॅटरी लागते आपल्याला, बॅटरी पण आपल्यासोबत ठेवायची आहे. आणि हे जे आपलं ताट लागणार आहे तर हे ताट आपण घरूनच घेतोय. हे मला मागच्या वेळेस माझा हरवल्यानंतर एक आश्रमामध्ये भेटलं होतं. आणि हे ताट आपल्याला मागच्या कप्प्यात ठेवायचं आहे, जेणेकरून जिथं तुम्हाला गरज पडते तर ते हे टेकलं की लगेच खोललं की ताटाची गरज पडते. आणि ग्लास आहे, ज्यावेळेस आपण चहा वगैरे जे प्यायचा असतो तर तो म्हणजे हे सोपं गेलं पाहिजे. आपलं कारच्या खाली बॅग टेकली की लगेच पहिले निघलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपले सामानाची हे करायची आहे. आणि जे हे जे असतं तर एक वही ठेवायची. आता ही मागच्या वेळेसची वही आहे. हिचं होतं असं की जेव्हा आपल्याला गरज पडते, आता एक पाया खालून रस्ता गेलेला आहे, पण सोबतला एक वही ठेवायची आहे, जेणेकरून कुठं काही आपल्याला माहिती आहे, आता एखाद्या वेळेस ह्या ठिकाणी गेलो होतो, मग पुढे किती अंतर आहे, लगेच वही खोलून बघितलं तर इतक्या इतक्या अंतरावर आपला पुढचा आश्रम आहे. तर ती एक सोबत जुनी वही पण ठेवायची आहे आणि एक नवी पण वही सोबत आपल्याला तिथे गेल्यावर घेऊ आपण, तर ती एक वही सोबत ठेवायची आहे. आणि ही वही आणि हे परिक्रमाचं पुस्तक, तर हे मागच्या परिक्रमासोबत होतं, तर याला पण सोबत घ्यायचं आहे. आणि याला सुद्धा हे आपल्या पुढच्या पिशवीत राहणार, जी छोटी पिशवी आपली मयाचं सामान राहणार आहे, तर त्यासोबत. हा आता दंड, तर दंड जे म्हणतो आपण, तर हे मागच्या परिक्रमेचा दंड आहे, तर हे एक सोबत घेतो. आणि हे कमंडलू, तर असं एक छोटंसं सामान सोबत लागतं. आणि सगळ्यात पहिलं काय लागतं की आधार कार्ड. आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे आपल्या सोबत पाहिजे. गरज पडत नाहीये, पण आधार कार्डची गरज पडते. तर बाकीचं काही असो का नसो, पण हे आधार कार्ड आणि पॅन की आता मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे तर आहेच, पैशाची तर काही गरज पडत नाही. तर एवढं छोटं सामान आपल्यासोबत लागतं. आणि एखादी बनियन वगैरे ठेवायची, जेणेकरून तुम्हाला गरमी होते तर माणूस बनियनवर चालतं. एवढे एक बनियन. आणि नंतर ते बनियन जास्त वेळ काम पडत नाहीये, पण एक हे सोबत लागतं. आणि एक दोन हातरुमाल ठेवायचे, जेणेकरून आता मी पहिले जुने जे धोतर वगैरे घेतलेले आहे, तर काय होतं आपण पूसपास करतो तर त्यासाठी ते कपडा वगैरे लागतो, तर तो तिथे काही भेटत नाही, तर तो एक आपण सोबत ठेवायचा आहे. तर एक पेन सोबत राहू द्यायचा, जेणेकरून पेनाची गरज पडते आपल्याला कंटिन्यू जी तिथं आपण आश्रमात जातो तर आपली सुद्धा एंट्री त्या आश्रमात होत असते. आणि आपल्या वहीमध्ये एक त्यांचा शिक्का मारून आपल्याला भेटतो, जेणेकरून ते एक तुम्हाला वही आणि पेनाची गरज पडते. आणि दुसरं जे आहे तर ज्या परिक्रमावासींना बूट वापरता येतो तर शक्यतो त्यांनी बूट चांगलाच घ्यायचा आहे, जेणेकरून हलका बूट पाहिजे. आता माझ्यासोबत हा एक मागच्या परिक्रमेतलाच बूट आहे, शेवटच्या पिरियडमध्ये मी घेतला होता, तर हा परत सोबत घेतोय. आणि एवढं आपलं एक साहित्य लागतं, तर जास्त वजन न घेता आता हे जरी बघितलं आपण तर एक 8-8.5 किलो मी वजन बघितलं होतं, 8.5 किलोच्या वरतीच आहे. तर अजून पूजेचं सामान वाढणार आहे, तर ह्या हिशोबानं आपण सामान किती कमी करता येईल. आता यात मी काही सामान शिल्लक घेतलंय, पण ते रस्त्यानं कोणाला काही अडचण आहे मी वाटून देणार आहे. आणि दुसरं असं आहे की आपल्याला काही ॲसिडिटीचा वगैरे त्रास असतो सुरुवातीच्या काळामध्ये, तर त्याची ॲसिडिटी वगैरे गोळी सोबत ठेवायची आहे. आणि दुसरं तुमचं काही पेन क्लिअर असेल तर सुरुवातीच्या काळामध्ये त्रास होतो, तर 1, 2, 4 पेन क्लिअर घ्यायच्या, जास्त घेऊ नका काऊन की त्याचा त्रास होतो. मेडिसिन खाणं पण जास्त चांगलं नाही आहे. तर अशा प्रकारे आपली छोटीशी बॅग एक सोबत घ्यायची आहे आणि बस एवढं सामान आपल्यासोबत लागतं. आज दिनांक 2/11/2025, तर आज एकादशी आहे, दुपारचे 11:45 वाजता आहेत. तर <clears throat> आज आम्ही घरून निघत आहोत आणि उद्यापासून ओमकारजीला पोहोचेल आणि कदाचित परवा दिवशी आमची परिक्रमा सुरू होईल. आपण हे ब्लॉग रोजच्या रोज मी टाकणार आहे, तर आपण सुद्धा घरी बसल्या आपल्या परिक्रमेचा आनंद घेऊ शकता. तर नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ज्या कोणाला बीपी आणि शुगरचा काही त्रास असेल तर तो सुद्धा त्या गोळ्या सुरुवातीच्या काळामध्ये सोबत घ्या, नंतर त्याची काही गरज पडत नाही, पण सुरुवातीच्या काळात त्याची गरज पडते. तर बस एवढंच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटू आपण परवापासून आणि रोज मी ब्लॉग टाकत राहील, असाच तुम्ही घर बसल्या मयाचा आनंद घेऊ शकता. पार्ट 2 साठी निघालो आहोत.